सातवार यांच्या बाप्पाच्या नावाला गोळीबाराचा आदेश कोणी दिला ही देशाला कळलंच पाहिजे त्या बाळाला कोणीतरी सांगा रे माझ्या नको नागो म्हणा आयुष्य आंदोलनात घालवलेला माणूस आहे मे सत्तर वर्ष तू एकट्या लुटल ना तुला तर मी आता कसाच सोडित आहे पांढरी होऊन काय उपयोग तुझा नुसतं एक समाजाविषयी आकस त्यांच्या की चोट पे सांगतो त्यांना आरक्षण मिळू देणार नाही मी तर म्हणतो काही दिवसांनी ती भजाची बी कागद गोळा करीन आता तिने पिशव्यान कागद घेऊनच फिरते आता ते भाषणाच्या कागदांची पिशवी मी माझ्या सोबतच ठेवतो तो सुरू झालं एकदा की मग एक एक कागद काढून त्याची सुरळी करून काय तुम्हाला देईन ना बरं आता मराठ्यांना हो आरक्षणापासून कोणी दूर ठेवू शकत नाही मी बी आरक्षण घेतल्याशिवाय कसंच मागे आटत नाही होत जाऊ दे आता काही ब्रह्मदेव जरी आला तरी यांचं मागासले पण चिंत करू शकत नाही एक तर मराठ्यांच्या आरक्षणाची विजय यात्रा निघत नाही तर माझी यात्रा निघत जिथे जिथे ते लोक सभा घेतील आपण तिथेच घ्यायची त्याला प्रतिउत्तर म्हणून आमचा तुम्हाला विरोध नाही तुम्ही बी आम्हाला विरोध करू नका नाही तर फुटा असतो मी गप्पा आता होणार आपला महायलगार